मित्रांनो, ब्रह्मांडनायक बाळूमामांचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत, हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावयाचे आहे. एक हजारहूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्ही सुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गुगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांगभलं.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.
बोला.
मुक्काम पोस्ट माडकी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. मी बाळूमामांचे गायन करतो, मी गीतं वगैरे म्हणतो मी.
बर.
आणि महाराजांसंग असतो गायाला.
गायनाला.
हां, गायाच्या साथीलाही असतो मी.
बर बर. एखादं म्हणून दाखवा की गाणं तुमचं.
पायी पायी मी येईन बाळूमामा तुमचं डोळं भरून रूप पाहिन, हाताम हातामध्ये काठी बाळूमामा तुमचं डोळं भरून रूप पाहिन.
क्या तुमचं नाव सांगा माऊली.
सचिन हनुमंत वाघमोडे, राहणार तिरवंडी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
बर. तुमचा काय अनुभव वगैरे?
अनुभव असा की गेल्या वर्षी भंडारा उत्सव होता, त्यावेळेस मी आलतो. तर घरी जाताना म्हणजे प्लॉट पुण्यात घ्यायचा होता.
हं.
घरी जाताना असा फोन आला की भावाचा प्लॉटचा व्यवहार झाला आहे माघारी जाताना.
बर.
आणि आज येताना असं झाला दुपारी फोन की तिन्ही कामं ओपन झालेत.
बर.
ते तिन्ही कामं आपल्याला भेटलेत.
हं.
आठ महिन्यात रखडलेली कामं आज ओपन झाली.
आज इकडं आल्यानंतर सगळे ओपन झाले.
हा, ओपन झाले.
<laughs> किती अनुभव ऐकायचे होय आला पण किती अनुभव ऐकायचे सांगा. केवढे हजारानं ढिगानं लाखानं अनुभव ऐकले आता असले. देवानं किती जणांचे कामं केले. महाराज तुम्ही शेवट करा, शेवट तुम्ही बोला आणि बंद करा मग. हां बोला.
आजीनाथ वाघमोडे भांबुर्डी.
हां
माझ्या घरी मेंढरांचा तळ बसला होता, अकरा नंबर लवटे कारभाऱ्यांचा.
हां माईक खाली जरा, खाली. हां.
आणि तिथं माझ्या घरी एकादशी दिवशी कीर्तन वगैरे दररोज कीर्तन होत होते.
हं.
एकादशी दिवशी कीर्तन होतं आणि आपल्या इथे बाळूमामाबरोबर शिनगारे मामा म्हणून मेंढरं राखायला होते.
होय होय.
ते पंढरपूरला एकादशीला आले होते.
हं.
ते एकादशीला आल्यानंतर ते म्हणले तळात जायचं म्हणून त्यांनी माहिती काढून माझ्या घरी आले होते. माझ्या घरी राहिले.
हं, हं.
मला इतका आनंद वाटला की माझ्या राहत्या घरात त्यांनी मुक्काम केला.
हं.
थंडीचे दिवस होते आणि त्यांचं दर्शन आमच्या सहकुटुंबाने घेतलं.
बर.
त्यावेळेस मला मुलबाळ पण झालेलं नव्हतं मग.
हं,
मग मला कारभारीने जे शिनगारे महाराजांनी सांगितलं, तुम्हाला मुलगा मुलगा होईल आणि तो मामांचा सेवकच असेल आणि तो सेवक असेल आणि तुम्ही मुलगा झाल्यानंतर त्याला दर्शनाला आदमापूरला आणा आणि मामांच्या पेटीत दक्षिणा म्हणून हजार रुपये टाका.
बर.
मग ते केलं आणि माझा मुलगा जन्मल्यापासून सारखा आजारी असायचा.
बर.
तर वयाच्या तिसऱ्या वर्षी तो कोरोनाच्या अगोदर तो मुलगा मेंढरात मला सेवेला जायचंय म्हणून तो तीन तीन वर्षाचा चार वर्षाचा असताना आम्हाला आई वडिलांना सोडून तो मेंढरात पावसाळ्याच्या दिवसात राहिला होता.
हम्म.
तर त्याला जर थंडीचं वातावरण झालं, पाऊस थोडा भिजला किंवा वातावरण थोडंसं किरकोळ चेंज झालं तर लगेच आजारी पडायचा आणि ॲडमिट व्हायचा.
हम्म. हम्म.
पण तो मेंढरात गेल्यानंतर पाऊस इतका मोठा होता की त्या तळावर राहिल्यापासून त्याचा आजारच पूर्ण गेलाय.
हम्म. हम्म.
तो आजारी म्हणून तेव्हापासून आज तागायत ॲडमिट कधी केलेला नाही.
बरोबर आहे. हा हा हा.
आणि माझा इतका मोठा अनुभव की तो इतका खुश असतो, मामांची सेवेशिवाय त्याला दुसरं काय ध्यानात येत नाही.
हम्म.
मामांची सेवा करतो, आजारी पडलेला नाही. मला इतका मोठा अनुभव मला आहे, मला आनंद आहे.
बरोबर. बाळूमामांच्या नावानं चांग.
बाळूमामाच्या नावानं चांग भले.
हां, शेवट करा महाराज, महाराजांच्या शेवट.
एक विशेष म्हणजे श्री संत बाळूमामांचं चरित्र मुखानं किती जरी सांगितलं, बाळूमामांचा जीवनामध्ये अनुभव सांगतो की असाच एक हालाप्पा सिद्धाप्पा सुरनवर यांचाच बघालता आमच्या गावामध्ये.
हम्म. हम्म. हम्म.
त्यावेळेस बी एक खांड आमच्याकडं आलं आणि ऊसामध्ये कोबं होता, कोबी असतो ना, कोबी मेंढक्याने म्हणजे सोडली, त्यात फस्त करून टाकला कोबी. खाली शेतामध्ये की बघितलं तर कोबी ऊसातला फस्त करून टाकला. ठीक आहे म्हणलं, मामाच मेंढराला ते चरू दे बिंदास्त. परत ते शे त्या शेतामधनं घरापासल्या शेतामध्ये ते खांड आलं आणि मेंढक्याने म्हणजे न विचारता सोडली, म्हणजे न विचारता सोडली म्हणजे आमच्या आई होती, आई वडील होते तिथं. मग आई वडील म्हणले ते मामाची मेंढरं कोणाची मेंढरं आहे, मा बाळूमामाची मेंढरं आहे ती का?
हम्म.
तो बाळूमामाचा इतका लाडका आहेस का पिकामध्ये सोडतोय. म्हणजे ते होता मेथी घास, जे शेळ्या मेंढ्यासनी केलेला असतो ते मेथी घास म बघता बघता मी म्हणलं आई वडिलांनी म्हणलं बाळूमामाची मेंढरं आहे ती, तुम्ही म्हणू सुद्धा नका की बाहेर हाना म्हणू सुद्धा नका, कारण का मामाचा अनुभव मला माहीत आहे म्हणलं काय असतं ते.
हम्म. हम्म. हम्म.
ते म्हणले तू लय बाळूमामाचा भक्त झालाय. म्हणजे बाळ आई वडिलांना सुद्धा अनुभव मामांचा नव्हता, पण एक आम्हाला वारकरी संप्रदायात असल्यामुळे आम्ही आम्ही कीर्तनामध्ये प्रवचनामध्ये सांगतो, ऐकतो.
हम्म.
मग जे मेथी घास होता ती असा गुडघेच्या असं कमरेच्या मापाचा एवढा उंच होता. आता बाळूमामाची मेंढरं म्हणजे असे पसरून चरत नाहीत, पिकामध्ये सोडली का गो गोळा होते ती आणि ती पीक सगळं लुळवून टाकलं, निमं खाल्लं आणि निमं लुळवून टाकलं.
बरोबर. अ, अगदी अगदी. हं. हं.
मग आता ती आपण काय काढत नाही, बाया माणसं काढतात. मग ते आता जनावराला काढायला लागल्या ती लाग कालवा करायच्या, तू बाळूमामाचा एवढा मोठा भक्त झालाय, तू शेत पिकामध्ये सोडतोय. म्हणलं तुम्ही काढा, फक्त तुम्ही काढायचं काम करा आणि त्याला फक्त एकदा युरिया आणि पाणी सोडा, त्या पिकाचं तुम्हाला अनुभव तुम्हीच घ्या
हं.
काय पीक आहे. एक दोन तीन पाणी सोडले, मी फक्त युरिया सोडला, त्या तोच मेथी घास असा कमरेच्या वर आला होता.
हं. हं. हं.
जनावरं मेंढरं शिरडं जेवढे असतील ना तेवढं किती जरी टाकलं तरी ते संपतच नव्हतं.
हं, हं,
मामाची अशी देणगी आहे, जसं म्हणतात ना रिद्धी सिद्धी प्राप्त कुणाला असतात, एका साधूला असतात.
हं. बरोबर. साधूला असतात.
एक गोंदावलेकर महाराज, एक सातारा जिल्ह्यामध्ये गोंदावलेकर महाराज, त्यांना एक तिथं असं आहे, ते जेवण कधी संपतच नाही, आणलेलं बी कधी संपत नाही, कोण आणतं याचा बी तपास नाही.
हं.
तसं आज या ठिकाणी आम्हाला येण्याचा योग आला, जे आदमापुरामध्ये आता इथं इथं मामांच्या इथंच बसले, इथंच व्हिडिओ चालू आहे. तर इथंही रिद्धिसिद्धी अशी आहे, हिथं आहे ते आहे, पण ज्या शेत शेतकऱ्याच्या शेतामध्ये मेंढी मावली जाते तिथं सुद्धा रिद्धिसिद्धी प्राप्त करून देतात मामा.
काय कमी पडत नाही. हा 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 क्या बात आहे.
नुसते मेंढी माऊलीच नाही, तुम्ही ज्या तळावर ज्या तळावर जेवण देता, तुम्ही जेवण दिल्यानंतर मला सांगा, लग्नामध्ये तुम्ही जे स्वयंपाक करतो त्याला काय म्हणतात, आचारी, त्याच्याकडून यादी काढून घेता.
हं. आचार्य. हं.
पण मला सांगा, तळावर तुम्ही जेवण देता त्यावेळेस यादी करता का तुम्ही?
हं, हं,
जो जेवण देतो ती यादी करतो का तो, किंवा आचारी सांगतो का?
हं.
एवढी माणसं कुणीच अंदाज सांगू शकत नाही, मालक सांगू शकत नाही ना आचारी सांगू शकत नाही ना कुणी सांगू शकत नाही. मग जरी यादी नसताना सुद्धा कसं काय अन्न पुरतं, ही बाळूमामांची ताकद आहे.
हं. बरं, मोजून बोलवलेली माणसं नसतात.
मोजून बोलवले तरी माणसं नसतात, टेम्पोचे टेम्पो यात्रा भरलेली असते तरी का पुरतं का अन्न पुरतं कधी विचार केलाय?
माणसं नसतात. <laughs> बरोबर. हां.
हे माझ्या बाळूमामाला रिद्धिसिद्धी प्राप्त झालेले आणि तुम्हा शेतकऱ्याला जे सेवा करतो त्यांना ती रिद्धिसिद्धी प्राप्त तिथं करून दिलेली असते.
हां. प्राप्त प्राप्त झालेलं. हं, बरोबर.
अन्न कधीही कमी पडत नाही. न मोजता समाज आलेला लाखांना समाज येतो, लाखांना येतो नाही.
बरोबर.
आता प्रत्यक्षात सांगतो, आम्ही अख्खा महाराष्ट्रात मा बाळूमामाच्या कृपेनं कीर्तन भजनासाठी फिरतो, फिरतो नाही ते फिरवतो.
हं. हं.
तो ईश्वर आम्हाला फिरवतो. बघा, प्रत्यक्षात आम्हाला अनुभव आलेला आहे की नऊ नंबर बघा, पुण्यापासून ते आता खाली नांदेडकडे निघालं आहे.
हं, हं.
दोन वर्ष झालं त्या भागात चालू आहे. तर तिथला आमुष्या दिवशीचा सोहळा नीट आहे का, तिथं आप्पासाहेब माळी म्हणून कारभारी आहेत बघा, बरोबर का?
हं. आहेत की हो. हं.
तिथं आमची कीर्तन असतात, कीर् जातो आम्ही.
हं.
तर प्रत्येक.
बाळू मामा, मी शरण आलो तुझ्या पाया.